तर गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. अ, तर मॉर्निंगला सकाळी आपण आज शॉप नाही लावलं मित्रांनो. <laughs> आज अ, थोडं उठायला लेट झालंय आणि आता आपला जॉबचा पण टायमिंग झाला आहे. आता भेटूया पुढे मित्रांनो. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आपण शॉपवरती आलो आहे. आज मी तुम्हाला एका व्यक्तीला भेटवणार आहे. अ, त्यांचं नाव रामदास भाऊ आहे. अ, ते पण माझ्यासारखंच सकाळी साडेसहा सात वाजता त्यांच्या शॉपवरती येतात. सकाळी शॉप वगैरे क्लीन करतात. मग सकाळपासूनच त्यांच्याकडे क्लायंट चालू होतं, कारण की त्यांचा चहाचा व्यवसाय आहे. आणि साडेसहा ते रात्री साडेसहा सात वाजेपर्यंत रात्री असतात, म्हणजे त्यांचे पण ऑलमोस्ट बारा ते तेरा तास होऊनच जातात मित्रांनो. पण अं, ते पण खूप कष्ट करतात. अं, चहा बनवणं जरी सोपं असलं मित्रांनो, पण सर्व करणं, सर्व्हिस देणं हे खूप अवघड आहे. कारण की जवळपास त्यांच्याकडे वीस ते पंचवीस दुकानं आहे मित्रांनो. कस्टमरचा कधी पण कॉल येतो आणि एकाच वेळेला असं पण होतं की दोन दोन तीन तीन कस्टमरचे कॉल येतात. आणि अं, त्यांनी मुलगा पण ठेवलेला नाही मित्रांनो. एकटं ते सगळं हँडल करतात. चहा पण ते स्वतः तयार करतात, प्लस त्यांना नेऊन पण देतात मित्रांनो. आणि हे बघा, आता त्यांच्याकडे पाहून पण म्हणजे असं वाटतं की आपण पण त्यांच्यासारखं धावपळ केली पाहिजे. आणि आपल्यापेक्षा त्यांचं वय पण जास्त आहे मित्रांनो, तरी पण ते एकटं सगळं करू शकतात. तर आपण त्यांच्यापेक्षा जवान आहे, तर आपण किती धावपळ केली पाहिजे नाही का? हे आमचे रामदास भाऊ खूप मेहनत करता. सकाळी सहा वाजतापासून उठता का त्याच्या पहिले रामदास भाऊ किती वाजता उठता? साडेसहा ते रात संध्याकाळी साडेसहा सात वाजेपर्यंत जॉब करता. बिचारे खूप कष्ट करता. अं, तर मी तुम्हाला सांगितलं, हे आपले रामदास भाऊ आहे. तर आमच्या शॉपमध्ये स्पेशल कस्टमर रामदास भाऊची चहा पिण्यासाठी येतात, कारण की त्यांची अद्रकवाली चहा खूप भारी लागते. आणि सगळ्यात महत्वाचं त्यांची एक कॉफी आहे, त्याच्यामध्ये पण अद्रक टाकता. कस्टमर डायरेक्ट आम्हाला सांगताय की त्यांची अद्रकवाली कॉफी मागा. तर तुम्हाला रामदास भाऊची चहा आणि कॉफी जर प्यायची असेल तर राजीव गांधी भवन पाशी रेमंड शॉप आहे. रेमंड शॉपच्या एक्झॅक्ट शेजारी रामदास भाऊचा चहाचा स्टॉल आहे छोटा, आणि ते खूप सुंदर असा चहा तयार करून देतात. सगळ्यात महत्वाचं ते ताजा चहा करून देतात, असं उकळलेला ठेवत नाही. तर तुम्ही या इथे पाच मिनिटं उभे राहा, ते तुम्हाला ताजा ताजा चहा करून देतील, चहा किंवा कॉफी. त्यांची चहा आणि कॉफी दोघांची टेस्ट खूप चांगली आहे. काय म्हणता रामदास भाऊ, काय बोलणार तुम्ही दोन शब्द?
आमचं चहाचा आहे स्टॉल.
हा.
आम्ही स्पेशल चहा चांगला बनवून देतो.
हा हा.
कस्टमरला आवडतो बी आणि त्यांना एवढा आवडतो का हमेशा त्यांना चांगला फ्रेश चहा पाहिजे.
बरोबर आहे.
आणि एवढा आवडल्यानंतर ना काय काय टाकता, अद्रक टाकतो, गवती चहा टाकतो.
हा हा हा.
रामदास भाऊ, तुझ्याकडे कोणी ना कोणी अ, नवीन क्लायंट येतीलच आपली व्हिडिओ बघून. धन्यवाद.
धन्यवाद.
अ, तर मित्रांनो, मी तुम्हाला आपल्या रामदास भाऊला भेटवलंय. अ, नेमकी काय झालं, शॉप पण ओपन झालं होतं, तर मी फास्ट फास्ट मध्ये व्हिडिओ काढली आणि नंतर परत येऊन आता इथे व्हिडिओ काढतोय. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता रामदास भाऊची ओळख करून दिली आहे. बघितलं ना तुम्ही रामदास भाऊ किती मेहनत करतात. अ, तर नक्कीच तुम्हाला जर चहा कॉफी काही प्यायचं असेल तर एकदा तुम्ही टेस्ट करून बघा. जर तुम्ही नाशिकमध्ये राजीव गांधी भवनच्या आसपास जर राहत असाल तर नक्कीच तुम्हाला रामदास भाऊची चहा नक्कीच आवडेल. अ, तर मित्रांनो, आपली सुट्टी झाली आहे. आज आपल्याला लवकर जायचं कारण आहे मित्रांनो, आज नातेवाईकांची घरभरणी आहे, तर आज आपण तिकडे चाललोय. तर भेटूया पुढे. तर अ, मित्रांनो, आज लवकर आलोय आपण घरी, कारण की नातेवाईकांची घरभरणी आहे, आता तिकडेच जायचं आहे आपल्याला. आता मला तर लवकर तयार व्हावं लागेल. मॅडम तर ऑलरेडी तयार आहे. चला आता पटापट आवरूयात आणि निघूयात, तिकडेच जायचं आहे, कारण की आपल्याला खूप उशीर झाला आहे. साडेआठ वाजले. मी साडेसात वाजता निघालो होतो शॉपमधनं, आठ सव्वा आठ मला येता येताच झाली आहे. आता निघूयात. तर आता आपण पोहोचलोय लोकेशनच्या जवळपास. आता जाऊयात तिथे प्रोग्राम मध्ये. प्रोग्राम मध्ये कसं आहे, मला तर व्हिडिओ काढता नाही येणार, कारण की आ- मी आता नवीन नवीनच व्हिडिओ काढायला सुरुवात केली ना, ब्लॉग काढायला, तर जमणार नाही मला. कर कर, अजून जोरात कर. धन्यवाद. तू असं पकडू फोन इकडे गेली.
有人。
तर मित्रांनो, आता आपण जाऊन आलो, कार्यक्रम करून आलोय तिकडे. आजचा ब्लॉग मित्रांनो कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कळवा मला, आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा आपल्या चॅनलला.